पुण्यातील गर्भवती तनिषा भिसे यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करतेवेळी डिपॉझिटकरिता 10 लाख जमा करावे लागतील तरच उपचार होतील असे त्यांच्या कुटुंबियांना सांगितले. पण एवढी मोठी रक्कम त्यांच्याकडे नसल्याने त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं. दुसऱ्या रुग्णालयात तनिषा भिसे यांच्यावर उपचार झाले, पण काही वेळाने त्यांचा मृत्यू झालाय. संबंधित रुग्णालयाने वेळेत उपचार न दिल्याने आणि केवळ पैशांची अडवणूक केल्याने आम्हाला तनिषा भिसे यांना दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागले. यामुळे तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. या एकूणच प्रकरणावरून अनेक आरोप प्रत्यारोप पाहण्यास मिळाले. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारमार्फत समिती देखील नेमण्यात आली. त्या माध्यमातून अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर या एकूणच प्रकरणाबाबत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की, मागील काही दिवसात तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी अनेक माहिती समोर येत आहे. त्यामुळे येथून पुढे कोणतीही तनिषा भिसे घडू नये याबाबतची जबाबदारी आम्ही निश्चितपणे घेऊ, अशी भूमिका यावेळी त्यांनी मांडली.
ज्या दिवशी आपण त्यांच्या काही खाजगी गोष्टी ह्या सार्वजनिक केल्या याबाबतच्या सूचना ह्या संबंधित पोलिसांना दिल्या होत्या, त्याच दिवशी भिसे कुटुंबियांनी अलंकार पोलीस चौकीमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आलेली आहे. आता गुन्हा नोंद होत असताना ससून रुग्णालयाचा जो अहवाल आहे तो येणं बाकी असल्यामुळे गुन्हा नोंद करण्यासाठी खरं थोडं थांबावं लागतंय. मला असं वाटतंय उद्या ससून रुग्णालयाचा अहवाल येतोय. उद्या सायंकाळी 5 वाजता आपली पत्रकार परिषद आहे. यामध्ये भिसे कुटुंबियांनी दाखल केलेली तक्रार आणि त्याचबरोबर ससून रुग्णालयाचा अहवाल या अनुषंगाने जी काही कारवाई होईल यासाठी आपण उद्या संध्याकाळी 5 वाजता सविस्तर चर्चा करू.
ताई, या सगळ्यात मेडिकल निग्लिजन्स आढळला तर काय कारवाई होणार? मेडिकल निग्लिजन्स जर आढळला तर काय कारवाई होऊ शकते?
याच्यामध्ये आपल्याला उद्या सविस्तर या संदर्भातली माहिती समजेल. मला एक तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, पहिल्या दिवसापासून सातत्याने आम्ही याचा पाठपुरावा करतोय. माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल हा मंत्रालयामध्ये 11 तारखेला सादर करण्यात आलेला आहे. त्या अगोदर 8 तारखेला हा धर्मादाय आयुक्ताचा अहवाल देखील मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. उद्या जो येतोय उच्चस्तरीय समिती यांचा ससून रुग्णालयाचा जो अहवाल होता तो उद्यापर्यंत येईल आणि सायंकाळी 5 वाजता आपली पत्रकार परिषद असेल. यामध्ये सविस्तर जी काही आहे पुढच्या कारवाईच्या संदर्भातली भूमिका निश्चितपणाने मांडली जाईल. राज्य महिला आयोग सातत्याने पाठपुरावा करत आहे. यामध्ये मी परत एकदा सांगते, जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल. इथून पुढे कोणतीही तनिषा भिसे घडू नये यासाठीची जबाबदारी आम्ही निश्चितपणाने घेऊ.
डॉक्टर गैरसमज.